नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Books Vibes with Prajakta या YouTube चॅनलवरती. तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं आहे का? मोठ्या गोष्टी साध्य करायच्या आहेत, पण सुरुवात कुठून करावी हे कळत नाही आहे. तर आता हे शक्य आहे. हे कसं? तर जेम्स क्लिअर यांच्या atomic habits पुस्तकातील सुपर पॉवर पॉवरफुल नियम वापरून. चला तर मग सवयींच्या या जबरदस्त विज्ञानाकडे डोकावूया. या पुस्तकात चार महत्त्वाचे नियम सांगितले आहेत. त्यातला नियम पहिला म्हणजे एक पर्सेंट सुधारणा. याचा अर्थ काय? मोठ्या बदलांची वाट पाहण्यापेक्षा दररोज फक्त एक पर्सेंट सुधारणा करा. जर तुम्ही दररोज एक पर्सेंट चांगले बनलात तर वर्षभरात तुम्ही सदतीस पट सुधाराल. आता उदाहरण बघूया. फिटनेस चांगला हवा आहे पण जिम सुरू होत नाहीये, तर दररोज फक्त पाच मिनिटे व्यायाम करा, नंतर दहा मिनिटे करा आणि हळूहळू तो वाढवा. म्हणजे हळूहळू मोठी प्रगती होईल. आता बघूया नियम दुसरा, सवयींचं विज्ञान म्हणजे काय? कोणतीही चांगली सवय लावण्यासाठी चार गोल्डन रूल आहेत. त्यातला पहिला आहे की स्पष्ट करा, म्हणजे मेक it obvious. म्हणजे सवय लावायची असेल तर ती सतत समोर ठेवा. तुम्हाला जर रोज वाचन करायचं असेल तर एक पुस्तक रोज तुमच्या उशाजवळ ठेवा. दुसरं म्हणजे आकर्षक बनवा, मेक it attractive, म्हणजे सवय रंजक ठेवा. जसं की उदाहरणार्थ वाचनासोबत तुमची आवडती चहा किंवा आवडती कॉफी घ्या. तिसरं म्हणजे सोपे करा, म्हणजे मेक it easy, म्हणजे जिथे कमी प्रयत्न लागतील ती सवय टिकते. उदाहरणार्थ तुम्हाला वाचनाची सवय लावायची आहे पण ती लागत नाही आहे, तर सुरुवातीला फक्त दोन मिनिटे वाचा, हळूहळू ती मिनिटे वाढवा, म्हणजे तुम्ही सुरुवात सोपी करा. आणि चौथं म्हणजे समाधानकारक बनवा, म्हणजे मेक it satisfying, म्हणजे लगेच आनंद मिळेल अशी सवय ठेवा. जसं की दहा पानं वाचल्यानंतर स्वतःला एक छानशी ट्रीट द्या. आता या पुस्तकातील तिसरा नियम पाहू, म्हणजे वाईट सवयीची सवयी तोडायच्या आहेत, पण त्या कशा? उदाहरणार्थ खूप जास्ती टी व्ही बघतोय किंवा खूप मोबाईल स्क्रीन टायमिंग वाढलाय, तर त्या सवयी तोडायच्या कशा? तर सवयी तोडायसाठी सुद्धा चार स्टेप्स आहेत. त्याच्यातलं पहिलं म्हणजे अस्पष्ट करा, म्हणजे मेक it invisible. म्हणजे टी व्ही टायमिंग कमी करायचा असेल तर रिमोट लांब ठेवा, मोबाईलची नोटिफिकेशन बंद करा. दुसरं म्हणजे अनाकर्षक बनवा, म्हणजे मेक it अनअट्रॅक्टिव्ह.
जसं की जास्त वेळ वाया जातोय हे लक्षात ठेवा. तिसरं म्हणजे कठीण बनवा, मेक it difficult. मोबाईलमध्ये पासवर्ड ठेवा किंवा वेळेचं बंधन घाला, जेणेकरून तुमचा स्क्रीन टायमिंग कमी होईल. आणि चौथं म्हणजे असमाधानकारक बनवा, मेक it अनसॅटिस्फाईंग. उदाहरणार्थ, तुम्हाला टी व्ही बघण्याचा टायमिंग कमी करायचा असेल तर मित्रांना सांगा की तुम्ही नेटफ्लिक्स कमी पाहणार आहे, जेणेकरून मित्र तुम्हाला प्रेशराईज करतील की तुला नेटफ्लिक्स कमी बघायचं आहे. तर या चार स्टेप्स वापरून तुम्हाला तुमच्या वाईट सवयी मोडणे सोपे झाले की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बघूया पुस्तकातील चौथा नियम, लहान बदल आणि मोठा प्रभाव. आता एक उदाहरण बघूया. ब्रिटिश सायकलिंग टीमचं हे उदाहरण आहे. ब्रिटिश सायकलिंग टीम कधीही मोठ्या स्पर्धा जिंकत नव्हती, पण त्यांनी लहान लहान बदल सुरू केले. जसं की सायकलच्या सीट आरामदायक केल्या, दुसरं म्हणजे हेल्मेटची डिझाईन सुधारली, तिसरं म्हणजे प्रशिक्षणानंतर योग्य झोप घेतली. आणि याचा परिणाम असा झाला की एका दशकातच त्यांनी ऑलिम्पिकमध्ये साठहून अधिक पदके जिंकली. तर मित्र आणि मैत्रिणींनो, यशासाठी मोठ्या स्टेपची गरज नाही आहे, फक्त योग्य सवयी अंगीकारायची गरज आहे. त्यामध्ये एक पर्सेंट सुधारणा दररोज करा आणि योग्य सवयींचं सायन्स समजा आणि शेवटचं म्हणजे वाईट सवयी मोडायला शिका. तर मग तुम्ही कुठल्या नवीन सवयी आजपासून सुरू करताय हे कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या BookVibesWithPrajakta या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन बुक वाईबमध्ये. धन्यवाद.